मित्रांनो, या ठिकाणी आपण जर आमची लाईट गेलेली होती तर पुन्हा मी लाईव्ह आलेला आहे आणि या ठिकाणी आपण आता काय करूया बघूया. आपल्या ज्या ऑलमोस्ट ज्या लेवल्स आहेत त्या लेवल जसे तसे आहे. इन्व्हर्टरवरती पहा, लाईट गेल्यानंतर एक खूप मोठा झटका या ठिकाणी मार्केटनी आपल्याला दाखवलेला आहे. पुन्हा एकावन्न हजार चारशे शेहेचाळीस पर्यंत मार्केट येऊन गेलेले एका कॅन्डलमध्ये, नऊ पंचावन्नची कॅन्डल. तर आपण त्या लेवल पुन्हा काढून घेऊया, कारण खूप महत्त्वाच्या अशा लेवल्स होत्या आपल्या. आणि या ठिकाणी आपली ही गोष्ट चालू होती आणि नेमकी याच वेळेस आपल्या लाईट या ठिकाणी गेलेली आपल्याला दिसेल. तर.